माझं नाव जान्हवी आणि माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज मी दाखवणार आहे मिक्स स्प्राउट्सची उसळ. तर याच्यामध्ये आपण पुष्कळ सारे स्प्राउट्स वापरलेले आहेत, जसं की पांढरे वाटाणे, हिरवे वाटाणे, त्यानंतर छोले, हिर काळे हरभरे, हिरवे हरभरे, मसुराची डाळ, हे सगळं आपण छान शिजवून घेणार आहोत. थोडंसं मीठ घालून त्याला आपण कुकरला लावलं आणि तोपर्यंत फोडणीसाठी ज्या गोष्टी लागणार आहेत त्या चिरून घेतल्या, जसं की एक मोठा कांदा, एक टोमॅटो, एक मिरची, कोथिंबीर आणि थोडा कढीपत्ता. या सगळ्या गोष्टी आपण फोडणीत घालणार आहे. त्या व्यतिरिक्त आपण आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट, लिंबाचा रस याही गोष्टी घालणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या उसळीला कशामुळे चव येते, तर हा जो आहे मिसळ मसाला, ह्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप वाढते. आणि एक आपण कोरडा मसाला तयार करणार आहोत, ज्याच्यामध्ये खोबरं, दाण्याचं कूट, आपले रेग्युलर मसाले, लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट, मीठ आणि थोडीशी साखर घालून आणि शेवटी थोडं पाणी घालून त्याला मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे जे कोरडं वाटण तयार करतो यांनीसुद्धा त्या उसळीची चव वाढते. आता अशा प्रकारे आपलं वाटण तयार झालं. आता आपण आपली जी उसळ आहे ती छान शिजली आहे, तिला थंड करून घेतलं, ती छानच शिजली आहे. त्याच्यानंतर आपण केली फोडणीची तयारी. याच्यामध्ये आपण कढई एका पॅनमध्ये एक चमचा तेल घातलं, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, एक मिरची, आलं लसूण मिरची यांचं वाटण हे सगळं घालून छान परतून घेतलं. त्याच्यानंतर त्यात घातला कांदा, कांद्याला पण छान परतून घेतलं. मग घातला टोमॅटो, टोमॅटोला पण छानपैकी मिक्स केलं आणि त्याला एक दोन मिनटाची वाफ दिली. आता ही वाफ दिल्यानंतर आपण याच्यामध्ये आपले रेग्युलर मसाले घातले, जसं की हळद, तिखट, धने जिरे पूड आणि थोडासा आपण सांबार मसाला याच्यात घातला आहे, याने पण याची चव छानच वाढते. त्यानंतर सगळे स्प्राउट्स घालून घेतले <clears throat> आणि त्यालाही छान मिक्स केलं. सगळ्यात शेवटी आपण घातला मिसळ मसाला, छान एकदम मिक्स करून घेतलं आणि हे जे कोरडं वाटण तयार केलं होतं ते घालून घेतलं, त्यालासुद्धा छान मिक्स करून घेतलं. लिंबाचा रस घालून घेतला, कोथिंबीर घातली, थोडीशी वाफ दिली, परत एकदा मिक्स केलं आणि मग त्याच्यामध्ये आपण लास्टमध्ये मीठ घातलेलं आहे, कारण सुरुवातीला आपण हे सगळे स्प्राउट शिजवतानाही मीठ घातलं होतं, मसाल्यातही मीठ घातलं होतं, म्हणून शेवटी चव घेऊन मीठ घालायचं. त्यानंतर आपण चाट मसाला आणि कसुरी मेथी घालून त्याला छानपैकी मिक्स करून एक वाफ द्यायची आणि अशी वाफ दिल्यानंतर आपली ही टेस्टी आणि हेल्दी मिक्स स्प्राउट्सची उसळ होते तयार. आता ही अतिशय हेल्दी ऑप्शन आहे. ही भाजी म्हणूनही तुम्ही खाऊ शकता आणि ब्रेकफास्ट म्हणूनसुद्धा तुम्ही हिला खाऊ शकता. ही अतिशय टेस्टी लागते आणि कमी तेलात तयार केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.